सांगलीतील पूरग्रस्त घरी परतले, घरातील चिखलगाळ काढण्यास सुरुवात. पूर ओसरताच निवारा केंद्रातून तसेच नातेवाईकांच्या घरातून पूरग्रस्त नागरिक बुधवारी त्यांच्या घरी परतले आहेत. घरात इंचभर साचलेला चिखलगाळ, अंगणात पडलेला कचरा आणि भिजलेले साहित्य स्वच्छ करण्यात आता पूरग्रस्त व्यस्त झाले आहेत. गुरुवारी पूर ओसरलेल्या भागात नागरिकांची स्वच्छता कामासाठी लगबग सुरू होती. 12 दिवसांपासून ठाण मांडून बसलेला पूर बुधवारी पहाटे ओसरला. पाणी नदीपात्रात गेल्यानंतर महापालिकेने सुरुवातीला पूर ओसरलेल्या भागात स्वच्छता केली. निवारा केंद्रातील नागरिकांना एक दिवस थांबण्याची सूचना केली. त्यामुळे गुरुवारी सकाळपासून पूरग्रस्त नागरिक घरी परतू लागले. 2000वर पूरग्रस्त नागरिकांनी स्थलांतर केलं होतं. हे सर्व नागरिक आता घरी परतले आहेत. अनेकांनी साहित्यासह स्थलांतर केलं होतं, तर काही नागरिकांनी साहित्य बांधून घरातच वरच्या बाजूस ठेवून स्थलांतर केलं होतं. घरी परतल्यानंतर स्वच्छता आणि साहित्य पूर्ववत ठेवण्यासाठी त्यांची लगबग सुरू झाली. Bureau report, SBN Marathi, Sangli.